नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमची पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांद्याचे लाईव बाजारभाव त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा बाजूचा ब्रेला दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज दरुच, लाईव्ह बाजारभाव हो, बघायला मिळतील चला तर शेतकरी मित्रांनो मुंबई हजवता वळू आपल्या आजच्या व्हिडिओकडे आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समितीमध्ये मधील पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर आवड आहे पाच हजार तीनशे बावन्न क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार नऊशे कमीत कमी दर आहे पाचशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार शंभर पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड काही एकशे साठ क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार पाचशे कमीत कमी दर आहे एक हजार तीनशे तर सर्वसाधारण दर आहे दोन हजार पुढील बाजार समिती आहे सोलापूर क्विं व काही वीस हजार सातशे सहासष्ट क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार पाचशे कमीत कमी दर आहे शंभर तर सर्वसाधारण दर आहे नऊशे पुढील बाजार समिती आहे वडूज ओळख आहे दोन हजार क्विंटल जास्तीत जास्त आहे एक हजार कमीत कमी आहे एक हजार तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे पुढील बाजार समिती आहे सांगली फळ भाजीपाला अवकाही तीन हजार चारशे चाळीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार कमीत कमी दर आहे पाचशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे पन्नास पुढील बाजार समिती आहे पिंपळवा बसवंत अवकाही नऊशे क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे कमीत कमी जर आहे सातशे पन्नास तर सर्वसाधारण जर आहे दोन हजार चारशे पन्नास पुढील बाजार समिती आहे चांदवड वकाळी पाच हजार पाचशे क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार नऊशे पंचावन्न कमीत कमी दर आहे चारशे सर्वसाधारण दर आहे तर मित्रांनो तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोज दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद